गणेश क्रीडा सामाजिक संस्था, गुरुदत्त मित्रमंडळ, माऊली फाउंडेशन व सोहिरा महिला बचत गट, माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे यांच्या माध्यमातून आज दिनांक अठ्ठावीस मार्च रोजी संध्याकाळी सहा वाजता तिथीप्रमाणे शिवजयंतीनिमित्त व श्रीरामकथा सप्ताहानिमित्त भव्य मिरवणुकीचे आयोजन जळगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज नगरातून या प्रसंगी करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांची आज तिथीप्रमाणे जयंती असल्याने आज भव्य मिरवणुकीचे आयोजन छत्रपती शिवाजी महाराज नगरात या प्रसंगी करण्यात आले होते. या प्रसंगी ढोलताशांच्या व लेझिमच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांचा जयघोष करत ही मिरवणूक जळगावात काढण्यात आली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची वेशभूषा परिधान करत चिमुकल्यांनी या मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. तसेच शाळकरी विद्यार्थ्यांतर्फे देखील लेझिम खेळत उपस्थितांचे या प्रसंगी लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक नवनाथ दारकुंडे, माजी नगरसेवक किशोर बाविस्कर, माजी नगरसेवक आशुतोष पाटील, शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडी प्रमुख सरिता माडी, मंत्री गुलाबराव पाटील यांचे स्वीय सहाय्यक विश्वनाथ पाटील, कुंदन काळे, माजी नगरसेवक गणेश सोनवणे, चेतन संकत, हर्षल मावडे, ज्योत्स्ना दारकुंडे, अतुल हराळ, पायल हराळ, संजय अकोलकर, संजय शिंपी, सागर दारकुंडे, श्रीकांत शोले, स्वप्नील दारकुंडे, अजिनाथ दारकुंडे, मंगेश दारकुंडे, छाया शिंपी, रेखा नेरकर, लता पोड, राजू मराठे, भगवान सोनवणे, तुषार सूर्यवंशी, अमोल सांगरे यांच्यासह पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती.
तिथीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज जयंती सादर करीत आहे आणि रामायण कथेचं ग्रंथ मिरवणूक धूमधडाक्यात शिवाजीनगर छत्रपती शिवाजीनगरमधून नागरिक वर्ग आणि माझ्या चारही फाउंडेशनतर्फे भव्य दिव्य मिरवणूक आज काढण्यात आलेली आहे. माननीय पालकमंत्री काही कारणास्तव आले नाही, त्याकरता सर्व जनते त्यांचे ऋणी आहे की अशी शिवजयंती वेळोवेळी काढली पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती तिथीप्रमाणे निघली पाहिजे, हीच आमची प्रामाणिक इच्छा आहे आणि राहीन. भविष्यामध्ये बी आम्ही असेच कार्य करू.
या ठिकाणी संपूर्ण तरुण एकवटलेले आहेत. यामध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान केली आहे महाराजांची. ढोलताशांच्या गजरात आज तिथीप्रमाणे जयंती साजरी होते. काय वाटतंय आपल्याला?
तिथीप्रमाणे शिवजयंती सादर करीत आहे. त्याच्यामध्ये वेशभूषा जिजामाता, बाल शिवाजी आणि शिवराय, मोठे शिवराय यांची वेशभूषा करण्यात आली असून आज ते त्यांची वेशभूषा करून धूमधडाक्यात भव्य मी दिव्य मिरवणूक छत्रपती शिवाजीनगरमधून निघत आहे. मी माझ्या परीने सामाजिक कार्य असेच घडत राहो हीच माझी देवचरणी प्रार्थना आहे.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.